नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी निसर्गाच्या न्यायाबद्दल एक हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा घेऊन आलो आहोत. जर तुम्हाला ही कथा आवडली तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, चला कथेकडे वळूया. तो काळ होता जेव्हा अमरापूर नावाच्या राज्यात अनेक लहान गावे वसलेली होती. या छोट्या गावापैकी एका गावात हिरालाल नावाचा एक माणूस राहत होता. त्याच्याकडे फक्त गवत आणि मातीपासून बनवलेली झोपडी होती, पण इतक्या गरिबीतही तो आनंदात राहत होता. त्याच्या कुटुंबात चार सदस्य होते: हिरालाल, त्याची पत्नी आणि त्यांची दोन मुले. गावकरी अनेकदा हिरालालला विचारायचे, "हिरालाल, तू दररोज इतके कष्ट करतोस, तरीही तुझी गरिबी का संपत नाही?" हिरालाल हसून उत्तर द्यायचे, "माझ्या घरात सुख शांती आहे. माझ्यासाठी संपत्तीचा काही अर्थ नाही." त्या गावात दोन प्रकारचे लोक होते. एका बाजूला खूप श्रीमंत होते, ज्यांच्याकडे राजवाड्यासारखी घरे होती आणि त्यांना मिळणारी प्रत्येक सुखसोयी होती. ते गरिबांना काहीच समजत नव्हते. दुसरीकडे गरीब गावकरी होते, ज्यांना रोजची भाकर मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागत होते. हिरालाल हा कष्टकरी असण्यासोबतच देवावरही विश्वास ठेवत असे. तो कष्ट करून जे काही कमावतो ते देवाची इच्छा मानत असे आणि आपल्या कुटुंबांचे पालनपोषण करत असे. पण कधी कधी परिस्थिती इतकी बिकट व्हायची की तो उपाशीही राहायचा. अशा परिस्थितीत जेव्हा तो मदत मागायला जायचा, तेव्हा गावातील श्रीमंत लोक म्हणायचे, "तुम्ही नेहमीच म्हणता की तुमच्यासाठी संपत्तीची काही अर्थ नाही आणि सर्व काही देवाची इच्छा आहे. म्हणून जा आणि तुमच्या देवाकडे अन्न मागा आणि तुम्ही आमच्याकडे भीक का मागता?" श्रीमंताचे हे शब्द ऐकून हिरालालचे मन तुटत असे, तरीही त्याच्या चेहऱ्यावर हास्य कायम होते. तो स्वतःला पटवून द्यायचा की देवाचे घर मंद आहे पण अंधार नाही. नक्कीच माझे नसीब बदलेल. सत्य हे होते की हिरालालची परिस्थिती नेहमीच अशी नव्हती. एक काळ असा होता जेव्हा तो खूप श्रीमंत होता. त्याचे गावात एक मोठे घर होते आणि तो अमरापूर शहरात व्यापार करत असे. त्याच्या दुकानात नेहमीच ग्राहकांची गर्दी असायची. तो त्यांच्या प्रत्येक ग्राहकाशी खूप प्रेमाने बोलायचा आणि पूर्ण प्रामाणिकपणे त्याचे कर्तव्य बजवायचा. तो कधीही जास्त नफ्याची आस धरत नव्हता. त्यामुळे त्याच्या वस्तूच्या किमती इतर व्यापाऱ्यांपेक्षा खूपच कमी होत्या.
त्यामुळे शेजारच्या व्यापाऱ्यांना त्यांचा खूप हेवा वाटत असे. त्यांचा असा विश्वास होता की जोपर्यंत हिरालालचे दुकान बाजारात राहील तोपर्यंत त्यांच्या दुकानात कोणताही ग्राहक येणार नाही. म्हणून त्यांनी सर्वांनी हिरालालला बाजारातून हाकलून लावण्याचा कट रचला. एके दिवशी सर्व व्यापाऱ्यांनी संगमत करून दुसऱ्या शहरातील भंवरलाल नावाच्या व्यापाऱ्याला बोलावले. भंवरलाल हा देखील एक प्रमुख व्यापारी होता आणि तो नेहमीच त्याच्या स्वतःच्या साथीदारासह प्रवास करायचा. तथापि तो अनेकदा अप्रामाणिकपणे वागायचा आणि लोकांची फसवणूक करायचा. जेव्हा हा बैमान व्यापारी भंवरलाल हिरालालकडे आला, तेव्हा तो अगदी प्रामाणिक व्यापारी असल्यासारखे वागला. तो म्हणाला, मी तारानगरचा आहे. मी तुमच्या कपड्याबद्दल आणि तुमच्या प्रामाणिकाबद्दल खूप प्रशंसा ऐकली आहे. मला तुमच्या दुकानातील सर्व कापड खरेदी करायचे आहे, पण सध्या माझ्याकडे पुरेसे पैसे नाहीत. माझा आणखीन एक काफिला तारानगरहून माझ्या भावासोबत येत आहे. त्याच्याकडेही खूप माल आहे. तो अमरापूर बाजारात पोहोचताच मी त्याच्याकडून पैसे घेईन आणि तुम्हाला कपड्याचे पैसे देईन. तो आज संध्याकाळपर्यंत परत येईल. हिरालालने व्यापाऱ्याकडे लक्षपूर्वक पाहिले आणि म्हणाला, भाऊ, तुम्ही खूप प्रामाणिक माणूस आहात असे दिसते. व्यवसायात विश्वास आवश्यक आहे. मी माझे सर्व कापड तुम्हाला देईन. तुम्ही संध्याकाळपर्यंत माझे पैसे परत करू शकता, पण तोपर्यंत तुम्हाला माझ्यासोबतच राहावे लागेल. भंवरलाल म्हणाला, हो, मी इथेच आहे, काळजी करू नका. मग हिरालालने आपला सर्व माल त्या बैमानी व्यापाऱ्याच्या घोड्यावर लादला आणि घोडेस्वार त्यांचा ताफा घेऊन अमरापूर बाजारातून निघून गेले. दरम्यान बैमान व्यापारी हिरालाल जवळ बसून काही गोष्टीवर गप्पा मारत होता. तो कसा पळून जायचा याचा विचार करत होता. जसजशी संध्याकाळ होत गेली आणि मंदिरातील घंटांचा आवाज येऊ ऐकू येऊ लागला, तसतसे व्यापारी हिरालालला म्हणाला, चला भाऊ, मंदिरात पूजा करण्याची वेळ झाली आहे. चला, आपण प्रभूला नमस्कार करूया. त्यानंतर हिरालाल व्यापाऱ्यासोबत मंदिरात जाऊन त्यांचे नमस्कार करू लागला. त्यांनी एकत्र मंदिरात प्रवेश केला, प्रभूला पाहिले आणि डोके टेकवले. मग हिरालालला लक्षात आले की तो व्यापारी गेला आहे. हिरालालने त्या व्यापाऱ्याला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण इतक्या लोकांमध्ये तो त्याला कुठेही सापडला नाही. तो कुठेच दिसत नव्हता. घाबरून हिरालाल त्याच्या दुकानात परत आला.
तो पोहोचल्यावर त्याला वाटले की तो व्यापारी निघून गेला आहे. यामुळे हिरालाल अस्वस्थ झाला, पण तो खचला नाही. तो त्याच्या दुकानात बसला. त्याला वाटले की कदाचित व्यापाऱ्याला काही काम आलेले आहे म्हणून तो निघून गेला. त्याचा मित्र एक दोन दिवसात परत येईल. पण काही दिवस गेले आणि व्यापाऱ्याचा कोणतीही बातमी आली नाही आणि त्याचा मित्रही परतला नाही. हिरालालला समजले की तो व्यापारी एक लबाड आहे, ज्याने त्याचे सर्वस्व लुटले आहे. दरम्यान हिरालालने अनेक लोकांकडून पैसे उधार घेतले होते आणि आता त्याला ते परत करावे लागणार होते. कालपर्यंत आनंदी असलेला हिरालाल आता गरीब आणि असहाय्य दिसत होता. आता कर्जदार त्याच्या घराचा पाठलाग करू लागले. त्रासून एके दिवशी हिरालाल त्याची पत्नी आणि मुलांना घेऊन गावाबाहेर झोपडीत गेला. तो तिथेच वेळ घालवू लागला. पण हिरालालचा त्रास कमी झाला नाही. तो दिवसभर कठोर परिश्रम करत असे. कधी शेतमजूर म्हणून काम करत असे, कधी लाकूड तोडत आणि विकत असे. गरिबी असूनही हिरालालला कधीही हिंमत गमावत नव्हता. तो नेहमी आपल्या पत्नी आणि मुलांना सांगत असे, देव आहे पण क्रूर नाही. तो एक दिवस आपले ऐकेल. पण अजून संकटे येणार होती. हिरालालला वाटले कदाचित तो लवकर या परिस्थितीवर मात करू शकेल. पण त्याचे संकट अजून संपलेले नव्हते. एके दिवशी गावात मुसळधार पाऊस पडला आणि गरीब लोकांच्या सर्व झोपड्या वाहून गेल्या. श्रीमंतांची आलिशान घरे उभी राहिली. आता हिरालालला लपण्यासाठी कुठेही जागा नव्हती. परिस्थिती इतकी बिकट झाली की त्याच्या मुलांना अनेकदा उघड्यावर आकाशाखाली झोपावे लागत असे. त्याची पत्नी दररोज रात्री अश्रू ढाळत असे, पण हिरालालला तिला सांत्वन देत असे, नशिबाने आपले सर्व काही हिरावून घेतले आहे, पण काहीही फरक पडत नाही. जोपर्यंत आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण कठोर परिश्रम करू आणि आणि देव एक दिवस आपले ऐकेल. त्यांची पत्नी तिचे अश्रू पुसत म्हणाली, जर तुमचा इतका विश्वास असेल तर मी तुमच्यासोबत आहे. एके दिवशी त्या शहरात बाबूलाल नावाचा एक व्यापारी होता, जो तेथील सर्वात मोठा व्यापारी होता. त्याच्याकडे मेंढ्या आणि बकऱ्यांचा कळप होता. त्याच्याकडे एक मोठा कळप होता. तो त्यांच्या मेंढ्या आणि शेळ्या राखण्यासाठी नोकराच्या शोधात होता. हिरालालला हे कळताच तो सेठ बाबूलालकडे गेला. सेठ बाबूलाल म्हणाला, माझा मेंढपाळ गेल्या अनेक दिवसापासून रजेवर आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या शेळ्यांची काळजी घेऊ शकता. मी तुम्हाला त्या बदल्यात काही पैसे देईन. हिरालाल लगेच होकार दिला.
आता दररोज तो त्याची काठी उचलून डोंगराकडे जात असे. तो संपूर्ण दिवस मेंढ्या आणि शेळ्या पाळण्यात घालवत असे. गावकरी आता त्याला हिरालाल मेंढपाळ म्हणत. दिवसभराच्या कष्टानंतर जेव्हा तो काही पैसे कमवत असे, तेव्हा तो अन्न विकत घेऊन घरी घेऊन जात असे आणि आपल्या पत्नी आणि मुलांना खायला घालत असे. कधीकधी तो स्वतः उपाशी राहायचा आणि रात्र फक्त पाणी पिऊन घालवत असे. पण त्याला खात्री होती की कधीतरी त्याची परिस्थिती बदलेल. एके दिवशी हिरालाल त्याच्या शेळ्यांना जंगलात घेऊन गेला. थकून तो एका झाडाखाली विश्रांती घेत अस असताना तो काही क्षणातच झोपी गेला. जेव्हा तो जागा झाला तेव्हा शेळ्या निघून गेल्या होत्या. त्या गेल्याचे पाहून हिरालाल लगेच उठला आणि त्यांचा शोध घेत राहिला. त्याने त्यांना शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण जंगलात कुठेही सापडल्या नाही, ज्यामुळे तो खूप निराश झाला. त्याच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तो थेट त्याच्या मालकाकडे गेला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. मालकाने रागाने विचारले, "हिरालाल, तू येथे एकटा काय करतोस? माझ्या शेळ्या कुठे गेल्या?" हिरालालने एक दीर्घ श्वास घेतला आणि उत्तर दिले, "महाराज, मी झोपलो होतो आणि जेव्हा मी जागा झालो तेव्हा शेळ्या जंगलात कुठेतरी हरवल्या होत्या. मला थोडा वेळ द्या, मी त्यांना नक्कीच शोधून काढेन." हे ऐकून शेठ बाबूलालचा चेहरा रागाने लाल झाला आणि तो रागाने म्हणाला, "तुम्हाला वेळ हवा आहे का? तुम्हाला माहिती आहे का त्या शेळ्या माझ्यासाठी किती मौल्यवान होत्या?" बाकीचे गाव तिथे जमले. त्यापैकी एक म्हणाला, "अरे, हा हिरालाल आधीच दुर्दैवी आहे. तो त्याला जे काही दिसते ते सर्वच उद्ध्वस्त करतो." हे ऐकून सेठ रागाने म्हणाला, "हिरालाल, कुठूनही माझ्या मेंढ्या आणि शेळ्या शोधा आणि त्या परत आणा किंवा माझ्या नुकसानाची भरपाई करा." हिरालाल म्हणाला, "सेठ, माझ्याकडे काहीही नाही. मी तुमच्या नुकसानाची भरपाई कशी करू?" सेठ म्हणाला, "मग मी माझे नुकसान भरून काढेपर्यंत तुला माझ्यासाठी गुलाम म्हणून काम करावे लागेल. हा माझा अंतिम निर्णय आहे." हिरालालकडे आता दुसरा पर्याय नव्हता. त्याला माहीत होते की जर त्याने नकार दिला तर गावकरी त्याला चोर मानतील आणि त्याला कठोर शिक्षा करतील. पण तो शांतपणे डोके टेकवून म्हणाला म्हणाला ठीक आहे सेठजी, मी तुमची गुलामगिरी स्वीकारतो. आता हिरालालची परिस्थिती आणखीन वाईट झाली होती. तो दिवसभर सेठ बाबूलालसाठी काम करायचा आणि रात्री थकून घरी परतल्यावर त्याची पत्नी रडायची. तो इतका थकला होता की त्याला त्याच्या मुलांशी बोलण्याचीही हिंमत होत नव्हती. तो अनेकदा स्वतःला म्हणायचा, अरे देवा, सगळं माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. अशा प्रकारे हिरालालने सेठ बाबूलालसाठी एक वर्ष बारा महिने काम केले होते. या काळात हिरालालने सेठ बाबूलालसाठी परिश्रमपूर्वक आणि परिश्रमपूर्वक काम केले होते. आता सेठ बाबूलाललाही जाणवू लागले की हिरालाल एक सच्चा आणि प्रामाणिक माणूस आहे. त्याने त्या दिवशी खोटे बोलले नसावे. शेळ्या खरोखरच हरवल्या असतील आणि त्याने वर्षभर माझी सेवा केली असेल. हे सर्व विचार करून बाबूलालला हिरालालची दया आली आणि तो हिरालालला म्हणाला, हिरालाल, मी तुला मुक्त करतो. जर तुझ्याकडे पैसे असतील तर माझे कर्ज फेडा आणि जर नसले तरी मी तुला माफ करतो. हे ऐकून हिरालालच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने सेठचे आभार मानले आणि लगेच घरी परतला. त्याने आनंदाने आपल्या पत्नी आणि मुलांना सांगितले, सेठने मला मुक्त केले आहे आणि आता मी दुसरीकडे जाऊन नोकरी शोधेन. आमचे नसीब नक्कीच बदलेल. त्यानंतर तो आपल्या पत्नी आणि मुलांना घेऊन शेजारच्या तारानगरला निघाला. परिस्थिती बदलेपर्यंत त्याने आपल्या गावी परत न जाण्याचा निश्चय केला होता. हे पाहून गावकऱ्यांनी त्याला टोमणे मारले आणि म्हणाले, हे बघा, काल सेठचा नोकर असलेला हा मेंढपाळ आता श्रीमंत होण्याचे स्वप्न घेऊन परदेशात जात आहे. पण हिरालालने त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही. तो शांतपणे त्याच्या प्रवासाला निघाला. तारानगरला पोहोचल्यावर त्याने एका छोट्या झोपडीत राहण्याची व्यवस्था केली आणि नंतर तारानगर बाजारात मजूर म्हणून काम करू लागला. एके दिवशी कामाच्या शोधात तो बाजारात एका लहान माणसाला भेटला. तो इकडे तिकडे फिरत असताना अचानक एका माणसाने त्याला हाक मारली. तो माणूस त्याच्या दिसण्यावरून खूप श्रीमंत दिसत होता. हिरालाल लगेच त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, महाराज, मला सांगा, मी तुमची काय सेवा करू शकतो? त्या माणसाने हिरालालचा चेहरा पाहताच त्याचा चेहरा बदलला. त्याच्या डोळ्यात अस्वस्थता स्पष्ट दिसत होती.
प्रत्यक्षात तो श्रीमंत माणूस तोच व्यापारी होता, भंवरलाल, ज्याने काही वर्षापूर्वी व्यापारी म्हणून वेश बदलून हिरालालला लुटले होते. आज नशिबाने त्याला हिरालाल समोर आणले होते. तो लगेच हिरालालच्या पाया पडला आणि मोठ्याने ओरडला. तो रडू लागला. तो म्हणाला, हिरालाल, मला माफ कर, मी तुझे वाईट केले आहे. हे सर्व पाहून हिरालाल आश्चर्यचकित झाला. त्याला समजत नव्हते की हा श्रीमंत माणूस त्याच्या पाया पडून क्षमा का मागत आहे. बाजारातील लोक आश्चर्याने पाहत होते, असा विचार करत होते की इतका श्रीमंत व्यापारी एका साध्या मजुरांच्या पाया पडून का रडत आहे. मग तो व्यापारी हिरालालला त्याच्या दुकानात घेऊन गेला. त्याने दार बंद केले आणि हळुवारपणे म्हणाला, हिरालाल, मीच तुला फसवले आणि अमरापूरमध्ये तुझा सर्व माल चोरला. मग रडत तो म्हणाला, मी हे सर्व अमरापूर बाजारपेठेतील व्यापाऱ्याच्या सांगण्यावरून केले. ते सर्व तुझा हेवा करत होते आणि तुला अमरापूर सोडून जावे असे त्यांना वाटत होते, म्हणून त्यांनी मला हे करायला सांगितले आणि मग मी तुला असे छळले. सुरुवातीला मला त्यांचे वाईट वाटले नाही, पण नंतर जणू काही माझी झोप उडाली होती असे वाटत होते. मी झोपायचो तेव्हा तू माझ्या स्वप्नात येई आणि तू माझा गळा धरून मला सांगायचास की तुला या देशाच्या राजासमोर आणले जाईल. या सर्व गोष्टीमुळे माझे आयुष्य दुःखद झाले होते. जेव्हा मी जागा झालो तेव्हा माझ्या कानात फक्त एकच आवाज ऐकू येत होता, मी हिरालालला फसवले आहे. मी तुझ्यासारख्या प्रामाणिक आणि प्रतिष्ठित माणसाला फसवले आहे. त्या बदल्यात माझी रात्रीची झोप आणि विश्रा दिवसाची शांती हरवली होती. त्यानंतर मी अमरापूरला गेलो आणि बाजारात आणि रस्त्यामध्ये तुला शोधले, पण मला तू तेथे सापडला नाहीस. मला तुझी कोणतीही बातमी मिळाली नाही. आधीच तुझे हेवा करणारे व्यापारीही मला तुझ्याबद्दल काही सांगत नव्हते. शेवटी मी देवाला प्रार्थना केली, कृपया मला त्या माणसाला भेटू दे, जेणेकरून मी त्याला त्याचे हक्क परत मिळवू शकेन. आणि आज देवाने माझ्या प्रार्थनेचे उत्तर दिले. मला तू सापडलास. व्यापाऱ्याने हिरालालचा हात धरला आणि म्हणाला, भाऊ, हे संपूर्ण दुकान तुझे आहे. मी कमावलेला सर्व माल आता तुमचा आहे आणि या दुकानात व्यापार करून मी खरेदी केलेल्या घराच्या या चाव्या आहेत. मग व्यापारी हिरालालच्या पाया पडला आणि त्याने क्षमा मागितली. हिरालाल एक दयाळू माणूस होता. त्याने ताबडतोब व्यापाऱ्याला माफ केले आणि मग व्यापाऱ्याने सर्वांना घोषित केले, हा माणूस या दुकानदाराचा खरा मालक आहे. आजपासून तोच दुकान चालवेल. व्यापारी निघू लागला तेव्हा हिरालालने त्याला थांबवले आणि म्हणाला, मित्रा, तू आता कुठे जात आहेस? इथेच राहा आणि माझ्यासोबत काम कर. तू नक्कीच माझे वाईट केलेस, पण आज तू मला सर्व काही परत the less. जरी मी स्वतः व्यवसायात असलो असलो तरी कदाचित तू मला जितके कमावले तितके मी कमावले नसते. म्हणूनच मी तुला माझ्या व्यवसायात समाविष्ट करू इच्छितो, कारण तू आता बैमान माणूस नाहीस. हे ऐकून व्यापाऱ्याने हिरालालच्या ऑफर होकार दिला आणि ते एकत्र काम करू लागले. त्यांनी एकत्र इतके कष्ट केले की ते तारानगरमधील सर्वात मोठे व्यापारी बनले. हिरालालची पत्नी आणि मुले आता आनंदाने राहत होती. मग एके दिवशी हिरालालने त्याच्या गावी अमरापूरला परतण्याचा निर्णय घेतला. त्याने धान्याच्या पोत्या भरलेला एक कारवा गोळा केला आणि अमरापूरला पोहोचला. त्याला पाहून श्रीमंत गावकरी आश्चर्यचकित झाले. हिरालाल गावातील प्रत्येक गरीब व्यक्तीच्या दाराशी गेला आणि प्रत्येकाला धान्याची पोती दिली. हिरालालची प्रगती पाहून गावातील सर्व गर्विष्ठ व्यापारी उद्ध्वस्त झाले. कोणीतरी बरोबर म्हटलेले आहे की देवाचे घर आहे मंद असते पण कधीही क्रूर नसते. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया ती लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.